विधानसभेच्या निवडणुका पार पडाव्या, त्याही कायद्याच्या चौकटीमध्ये आणि शांततेमध्ये पार पडाव्या, यासाठी मीरा भाईंदर शहरातील पोलीस आपापल्या पद्धतीने सतर्कतेने काम करत होते. पण याच प्रमाणामध्ये याच भाईंदरमध्ये ज्या उच्चभ्रू सोसायटी मानली जाते तो म्हणजे जेसल पार्कमध्ये एक किळसवाना प्रकार घडलेला आहे. म्हणजे इलेक्शनच्या दिवशीच एक हिंदू कुटुंबियाच्या समोर असलेल्या गणेशाच्या मूर्तीसमोर चिकनचे तुकडे टाकण्यात आलेले आहे. पण खरं म्हणजे त्या हिंदू कुटुंबियाचं पण कौतुक मानलं जातं, कारण निवडणुका आणि मतदान करणं या लोकशाहीचा आपला आपला सण असतो आणि ह्या लोकशाहीमध्ये कुठेतरी नको त्या गोष्टी घडू नये, त्याच्यामध्ये वाद होऊ नये, त्यामुळे कुटुंबाने आपला संयम बाळगला आणि त्या कुटुंबाने मतदान झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी या पोलीस नवघर पोलीस स्टेशनमध्ये आले. आणि खरं म्हणजे नवघर पोलीस स्टेशनचंही कौतुक मानायला पाहिजे. इकडचे पोलीस उपनिरीक्षक संदीप वसकोटे यांनी संपूर्ण गोष्टीचा व्यवस्थितपणे अभ्यास करून संयमाने ह्या गोष्टीचा कुठेतरी वादाची ठिणगी पडू नये यासाठी आरोपीलाही त्यांनी व्यवस्थितपणे पकडलेलं आहे आणि त्याच्यावरती आता कारवाईला सुरुवात केलेली आहे. समोरची जी महिला आहे ही एक वेगळ्या धर्मीयाची आहे, पण कुठेतरी धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि धर्मामध्ये वाद होऊ नये यासाठी पोलिसांनी अगदी व्यवस्थितपणे ह्या गोष्टी पार पाडलेल्या आहेत. या संपूर्ण विषयासंदर्भामध्ये जे हिंदू कुटुंब आहे यांचं नक्की म्हणणं काय होतं आपण जाणून घेऊ.
सर्वात पहिला म्हणजे धन्यवाद म्हणजे तुमच्या माध्यमातून म्हणजे मी लोकांना आणि स्पेशली म्हणजे मी हिंदू लोकांना म्हणजे मी सांगायला इच्छितो की जेव्हा म्हणजे आम्ही 24 वर्ष झाले आम्ही जैसल पार्कमध्ये म्हणजे राहायला आलेलो आणि हे बघून की म्हणजे हे सोसायटी एकदम सिक्युर्ड आहे आणि आमचे मुलं जे आहेत ते ते सुरक्षित तिथे राहणार. आम्ही पीसफुल आणि पेशन्स वातावरणामध्ये आमच्या हे झाला पाहिजे आणि ते आम्ही ते बघूनच म्हणजे आम्ही इथे आलेलो. अनफॉर्च्युनेटली म्हणजे जेव्हापासून म्हणजे आम्ही 13 वर्ष झाले हा सोसायटीमध्ये मी इथे राहतोय आणि ही बाजूचे जे शेजारीचे जे आहे अशी क्रूर मानसिकतावाले लोक जे आहेत, जेहादी आपण म्हणजे तिला मी शब्द म्हणजे मी जोडू शकतो आणि त्यांनी अशी घटना जे केली आहे, गणपती बाप्पा आपले सगळ्यांचे आहेत आणि ही वस्तू म्हणजे आमची सोसायटीची मेंबरला अजूनपर्यंत म्हणजे कळाली नाही आहेत. सगळ्यांच्या घरी गणपती असतात, सगळे म्हणजे ते पूजतात, पण माझ्या घरचे गणपती खाली फक्त माझे नाहीत, हे सगळ्यांचे आहेत.
लोकांना एक मिनिट.
सगळ्यांचे आहे आणि मी मान्य करतोय की जेव्हा अशी घटना कुठे पण म्हणजे झाली असती तर म्हणजे सगळे हिंदू समाज आहे तिकडे गेला असता आणि तिकडे म्हणजे रोष चालवला असता आणि जे प्रेशर टाकला असता. मी ते संयम ठेवला कारण की म्हणजे इलेक्शन्स होते ते 3-4 दिवस म्हणजे मी स्वतःला म्हणजे मी हे केला, थांबवलं आणि मी नंतर म्हणजे मी प्रयत्न केला की आपण नंतर म्हणजे काही लिगली कारवाई ते करू. नंतर मी आता म्हणजे हे पण म्हणजे इच्छितो की म्हणजे हे जे घटना झाली आहे ते कुठे पण म्हणजे झाली नाही पाहिजे असा संदेश म्हणजे मी बघतो द्यायला आणि ह्याच्यावर कठोरची कठोर म्हणजे कार्यवाही केली पाहिजे.
18 तारखेला आमच्या बाहेरचे गणपती ठेवले. मग थोडे दिवस दोन दोन दिवसापासून वास येत होती, पण आम्हाला एवढं नाही वाटलं की कुठून वास येते. आमचे शेजारचे होते ते पण विचार करत होते कुठून वास येते, पण ज्या दिवशी तिकडे माशा यायला लागली ना वरती गणपती बाप्पाच्या वरती, तेव्हा मला माहिती पडलं की तिथे काहीतरी आहे. मग आम्ही जेव्हा मूर्ती काढायला गेलो तेव्हा मूर्ती तिकडे चिपकलेली आणि जेव्हा आम्ही खुर्ची घेऊन वरती चढलो ना, ती मूर्तीच्या पाठीमागे एवढं मांस आणि त्याच्यामध्ये मूर्ती चिपकवलेली होती. मग आम्ही खुर्ची घेऊन तिला काढला आणि नंतर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेले, तर आमची FIR घेण्यात आली आणि नंतर तिकडे जे पण कारवाई झाली, इकडचे CCTV footage तिकडे गेले. CCTV फुटेजमध्ये ती लेडी दिसली आहे. कमिटीने आमच्यासोबत हे 1.5 वर्ष अगोदर पण सेम घटना झालेली, लोकांच्या घरी चोऱ्या झालेली आहे, मंगळसूत्र, सोन्याची वस्तू. इवन ही लेडी अशी आहे ना, चप्पल सुद्धा नाही सोडत. घराच्या बाहेर चप्पल असतात ना, ती पण नाही सोडत, एवढं सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या घरी म्हातारे होते, त्यांना खाली आणून मारायची ते लाकड्याने आणि घसडून वरती घरती घेऊन जायची, फोडायची, त्यांचं डोकं फोडायची, तोंड फोडायची. तरी सुद्धा सोसायटीने कधीच, एवढे 13 वर्ष झाले ना, तरी कधीच तिच्यावर ऍक्शन नाही घेतलाय. सोसायटी कशाला घाबरते बोलते, ती एकटी आहे, तिच्याशी घाबरून राहायचं, हे आम्हाला त्यांच्याकडून आम्हाला रिस्पॉन्स भेटतोय. हे लोक आम्हाला सांगतात की तिच्याशी पंगा नाही घ्यायचा. कशाला कशाला म्हणजे ही एकटी जी लेडी आहे ती पण क्रिमिनल माइंडेड आणि त्याच्याशी आपण घाबरून राहायचं इथे. हा, आमचा इकडे स्वतःचा फ्लॅट आणि आम्हीच तिच्याशी घाबरून राहायचं.
झालेला जो प्रकार आहे, कुठेतरी असं वाटतंय की कुठेतरी सामाजिक वाद होऊ शकतो त्याच्यामध्ये.
सामाजिक वादाच्यासाठीच तिने केलेलं ना. जस्ट इलेक्शनच्या अगोदरच तिने हे वाला तिने हे घडलं, हे वाला प्रकार तिने घडवला 2 दिवसा अगोदर. तिला वाटलं आम्ही एग्रेशन मध्ये काहीतरी स्टेप घेणार, पण आम्हाला थोडं एवढं तर आम्ही समजदार आहे की आम्हाला पण माहिती होतं की इलेक्शन चालू आहे, म्हणून आम्ही आमचं पेशन्स ठेवलं.
मीरा भाईंदर शहरामध्ये धर्माच्या वादावरती फार मोठ्या गोष्टी घडत आहेत, पण प्रत्येकाने आपल्या धर्माचा आदर करावा हीच एक मोठी शिकवण आहे आणि हीच आपल्या भारतीयांची शिकवण आहे. खरं म्हणजे कौतुक नवघर पोलीस स्टेशनचाही करायला हवा आणि हिंदू कुटुंबियाचाही करायला पाहिजे होते की ह्या लोकशाहीच्या ज्या मतदानामध्ये, निवडणुकीमध्ये कुठेतरी मोठा संभ्रम होऊ नये, वादाची ठिणगी पडू नये म्हणून दोघांनीही आपला संयम बाळगला. खरं म्हणजे प्रत्येक व्यक्तीने जर असा संयम बाळगला तर कुठेतरी ह्या द्वेषाची भावना ह्या शहरामध्ये उद्भवणार नाही आणि वाद होणार नाही. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा Lokseva Live बातमीपत्र.